इथे जवळ आलो. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर आपण महाडीबीटीवरती गेली एक महिना झालं या ठिकाणी स्प्रे पंपा बॅटरी स्वयंचलितसाठी अर्ज केलेला होता. तर त्या अर्जामध्ये आपली या ठिकाणी निवड झालेली होती आणि आपल्या तालुक्याच्या कृषी अधिकारी यांच्याकडून संपर्क केला असता काल या ठिकाणी आपल्याला या फवाऱ्याचं या ठिकाणी बॅटरी चलित फवाऱ्याचं या ठिकाणी आपल्याला पंप फ्री या ठिकाणी कृषी विभागाकडून उपलब्ध करून दिलेला आहे. तर काल हा पंप आपल्या या ठिकाणी गावामध्ये आला आणि आपल्याला या ठिकाणी आता स्प्रे उपलब्ध झालेला आहे. तर आपण बघूयात की हा कृषी उद्योग फवारणी पंप या ठिकाणी आलेला आहे आणि पूर्ण पॅकिंग सहित या ठिकाणी तुम्ही बघू शकता हा बॉक्स आपल्यापर्यंत या ठिकाणी पोहोचलेला आहे. तर आता आपण या बॉक्सला ओपन करूयात, याच्यामध्ये का काय आलंय, स्प्रे पंपाचा काय, बॅटरी काय वगैरे का काय आले हे सगळं या ठिकाणी बघूयात. तर तुम्हाला दाखवतो आता या स्प्रे पंपामध्ये आपल्याला काय काय भेटते. तर शेतकऱ्यांनी या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांना या ठिकाणी बॅटरी स्वयंचलित फवारण्यासाठी अर्ज केला तर अशा सर्व शेतकऱ्यांनी या ठिकाणी आपापल्या कृषी सहाय्यक किंवा आपल्या कृषी अधिकारी तालुक्याच्या ठिकाणी जाऊन हा स्प्रे पंप या ठिकाणी उपलब्ध झाले सगळ्या जिल्ह्यामध्ये. तर तिथून तुम्ही आपला आपला स्प्रे पंप या ठिकाणी घेऊ शकता. तर आपण जिथून व्हिडिओ बघत असाल तर त्याच जिल्ह्यामध्ये जर भेटला असेल तर कमेंट करा आणि तुमच्या इथं नाही भेटला असेल तर या ठिकाणी सांगा की आपला भेटलं नाही म्हणून. तर आता आपण बघूया त्या ठिकाणी की ह्या स्प्रे पंप या बॉक्समध्ये आता का आलेला आहे. चला मी दाखवतो आता का का मिळाले. हां, तर पहिल्यांदा बघू शकता, आपल्या जवळ या थोडं. तर या ठिकाणी एक चार्जर आलेला आहे. तर हे सत्तावीस वॅटचं आणि पन्नास हर्ट्स मेगा हर्ट्सचं या ठिकाणी एकदम थोडं क्वालिटी बाज म्हणण्यापेक्षा थोडं मीडियम पद्धतीचं या ठिकाणी हे चार्जर एक चार्जर या ठिकाणी आलेलं आहे. त्याच्यानंतर दुसरं बघितलं गेलं तर आपण जो काय स्प्रे असतो नोझल, तर ते नोझल या ठिकाणी उपलब्ध झालेलं आहे. आणि ही एक हँडल आहे, तर ह्याचा उपयोग मी दाखवतो आता कसा कसा करायचा आपल्याला. आणि आपण आता डायरेक्ट या ठिकाणी हा आपल्याला फवारा, तर या ठिकाणी बघू शकता की कृषी उद्योग फवारणी पंप अशा नावाने या ठिकाणी आलेला आहे. तर याच्यामध्ये हा आपला पंप आहे. त्याच्यानंतर एक हँडल देण्यात आलेला आहे, या ठिकाणी तुम्ही बघू शकता. आणि या ठिकाणी हा पंप आहे, तर ह्या पंप उद्योगाची पूर्ण माहिती या पुस्तकामध्ये आपल्याला देण्यात आलेली आहे. हा पंप कसा ऑपरेट करायचा याचा पूर्ण अनुक्रमणिका दिलेला आहे, कसा चालू करायचा, ह्याचा काय असेंब्ली आहे, सगळं ए टू झेड या याच्यामध्ये दिलेलं आहे. तर आपण एक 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 या ठिकाणी आता बघूयात. त्याच्यानंतर आपल्या जो काय स्प्रे पंपाचा ढक्कन आहे तर याच्यामध्ये या ठिकाणी आपल्याला एक जाळी जी की आपलं फवारणी करताना औषध करताना व्यवस्थित या ठिकाणी पाणी कचरा वगैरे जाऊ नये म्हणून या ठिकाणी आपल्याला देण्यात आलेला आहे. या ठिकाणी बघू शकता एक बुश पण देण्यात आलेला आहे आणि एक सेफ्टी किट असे तीन या ठिकाणी देण्यात आलेले आहे. आणि याच्यामध्ये जर बघितलो तर या ठिकाणी आपला जो काही फवारा असतो तर त्या फवारा सेफ्टी किट मध्ये आपल्याला अडकवायचा बेल्ट असतो, तर तो बेल्ट या ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी आपला जो काही हँडल आहे फवारणी करताना ते हँडल एक आलेला आहे. त्याच्यानंतर महत्त्वाची आपल्या फवाऱ्यासाठी जी काही नळी लागते तर ती नळी बी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आणि आपला मोठा स्प्रे करायचा जो फवारा असतो तर तो तो या ठिकाणी देण्यात आलेला आहे डायरेक्ट. त्याच्यानंतर या ठिकाणी आपल्याला आता ही छोटे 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 सेफ्टी किट या ठिकाणी देण्यात आलेले आहे. त्याच्यामध्ये नोझल आहेत खूप सारे. तर हे नोझल या ठिकाणी दोन तीन प्रकारचे नोझल आहेत, एक छोटा आहे, एक मोठा आहे, एक त्याच्याहून छोटा आहे, असे खूप सारे नोझल त्याच्यामध्ये देण्यात आलेले आहेत. आणि याच्यामध्ये जे हँडलसाठी मूठ असते तर ती मूठ पण देण्यात आलेली आहे. तर आता आपण बघूयात की हा फवारा आपल्याला चालू होतो का. तर याचं सगळं सेट आता आपण एक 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 याचं पार्ट जे काय वेगवेगळे आहेत जोडून या ठिकाणी फवारा आपण चालू करणार आहोत.
करू का बंद?
हा, बंद.
हम्म.
हा, तर आता सध्या आपला हा फवारणी स्प्रे जो काय आपण प्रत्येक पार्ट हा वेगवेगळा आलता, तर त्याचं या ठिकाणी आता आपण असेंब्ली केलेला आहे. हे जसं तसं या ठिकाणी आता सर्व फिटिंग आपल्या फवाऱ्याची झालेली आहे. तर आपण तर या ठिकाणी हँडल फवारण्यासाठी दिलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, जर आपल्या बॅटरी जी काय बॅटरी दिलेली आहे ती जर बॅटरी जर या ठिकाणी डिस्चार्ज झाली तर आपल्याला काम खोळंबा होऊ नये म्हणून या ठिकाणी आपल्याला एक हँडल देण्यात आलेला आहे. तर मी हँडलची या ठिकाणी असेंब्ली केलेली आहे. तरी बघू शकता या ठिकाणी आपण हँडलच्या पण पद्धतीनं या ठिकाणी हा फवारा या ठिकाणी असेंब्ली करू शकतो. तर हे दोन्ही पण या ठिकाणी आता आपल्याला देण्यात आलेले आहे. तुम्हाला जी सोयीस्कर पडेल तर त्या पद्धतीनं तुम्ही आता ही फवारा यूज करू शकता. आता मी तुम्हाला दाखवतो आपला फवारा या ठिकाणी चालू आहे का बंद आहे का काय अवस्थेमध्ये आपल्याला भेटलेला आहे. तर याचा आपण आता लगेच शहानिशा करूयात. चला आपण आता याच्यात पाणी भरू, बघूयात. तर या ठिकाणी आता स्प्रे हा चालू झालेला आहे.
जवळ जवळ ये जरा.
तर ही स्प्रे एक नंबर चालू झालेला आहे.
बंद करा मला.